मिरजेत महानगरपालिका निवडणुकीत पहिला तृतीयपंथी उमेदवाराचा अर्ज दाखल. प्रभागाच्या विकासासाठी आणि तृतीयपंथींच्या न्याय हक्कासाठी अपक्ष निवडणूक लढवणार. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये आज पहिला तृतीयपंथी इच्छुक उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून विकास यमनोवा कांबळे उर्फ साक्षी या तृतीयपंथी उमेदवाराने अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. तृतीयपंथी समाजाची प्रशासकीय कामे करण्यासाठी खंबीर नेतृत्व नसल्याने प्रत्येकासमोर त्यांना हात पसरण्याची वेळ येत आहे. प्रभागातील रस्ते, गटारी हे प्रश्न सोडवणे यांना प्राधान्य, तर सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची उमेदवारी असल्याचं साक्षी कांबळे यांनी म्हटलेलं आहे.
नमस्कार, मी विकास यमनोवा कांबळे उर्फ साक्षी, SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका 2026 करिता मी प्रभाग क्रमांक 3 आणि 3 क सर्वसाधारण म्हणून मी निवडणूक लढवत आहे. आणि माक्यामध्ये आमचे वैयक्तिक कामं होत नाहीत. ते वैयक्तिक कामासाठी तृतीयपंथीला सारखं लोकांच्या मागं लागावं लागतं. आमचा समाज वंचित आहे, त्यामुळे मी हे निवडणुकी लढवत आहे इतर समाजासाठी. आणि त्यांच्या पण काय असेल गटारी, रोड, पाणी, शौचालय यासाठी मी निवडणुकी लढवत आहे. एवढंच बोलण्याचा उद्देश माझं. मी अपक्ष म्हणून लढणार. पक्षापासून कुठलंही माझं केलेलं नाही आहे. मला अडका लागलं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.